नमस्कार मंडळी, आपल्या होममेड रेसिपी या चॅनलमध्ये मी धनश्री आपल्या सगळ्यांचं मनापासून स्वागत करते. आज आपण बनवणार आहोत चमचमीत अशी paavbhaji. Paavbhaji ही लहानांपासून मोठ्यांपर्यंत सगळ्यांना आवडते, पण आपण जशी हॉटेलमध्ये बाहेर खातो तशी paavbhaji आपल्या घरी बनत नाही. तर तशी paavbhaji बनवण्यासाठी कशी बनवायची ते मी आज तुम्हाला दाखवणार आहे. आणि ही paavbhaji एकदम घरच्या घरी जे आपले साहित्य आहे त्यामध्येच बनते. चला तर मग त्यासाठी काय काय साहित्य लागतं ते बघणार आहोत. त्यासाठी आपण इथे सर्व भाज्या घेतलेल्या आहे. भाज्यांमध्ये मी इथे सर्व भाज्यांना स्वच्छ धुवून बारीक कापून घेतलं आहे. अशा पद्धतीने paavbhaji बनवल्यावर ती अगदी 20 ते 25 मिनिटात बनते. चला तर मग आता आपण भाज्या बघूया. इथे मी एक वाटी बारीक टोमॅटो चिरून घेतला आहे, थोडेसे बीट घेतले, बटाटा घेतला आहे, बटाट्यालाही साळून त्याचे काप करून घेतले, गाजर घेतले, एक वाटी वाटाणा घेतला आहे, एक हिरवी मिरची घेतली आहे, थोडी शिमला मिरची, थोडं फ्लॉवर, हळद, ही लाल तिखट घेतली आहे, थोडेसे जिरे घेतलेले आहे. त्यानंतर मी इथे हे बटर घेतलेलं आहे, आलं आणि लसूणची थोडी पेस्ट करून घेतली आणि एक मोठा कांदा बारीक चिरून घेतलेला आहे. चला तर मग आता आपण आपल्या कृतीला सुरुवात करूया. त्यासाठी सर्वात आधी आपल्याला या सर्व भाज्यांना शिजवून घ्यायचं आहे. भाज्या शिजवण्यासाठी मी ते गॅसवर कुकर गरम करून घेतले आणि त्यामध्ये 2 चमचे तेल घालून घेतले. आता आपण त्यामध्ये थोडंसं बटरही घालून घेणार आहोत. बटर घातल्यामुळे आपल्या paavbhajiला छान असा एक फ्लेवर येतो. त्यानंतर आता आपण यामध्ये थोडेसे फोडणीसाठी जिरे घालून घेणार आहोत. जिऱ्याला थोडंसं परतून घेणार आहोत आणि त्यानंतर जिरे तडतडले की आपण त्यामध्ये आपल्या भाज्या घालणार आहोत. सर्वात आधी मी ते ह्या बारीक कापलेला बटाटा घालून घेतला आहे. त्यानंतर आपण त्यामध्ये गाजर टाकून घेणार आहोत. अशाच पद्धतीने आपण एक एक भाज्या त्यामध्ये टाकून घेणार आहोत. गाजर टाकल्यानंतर आता आपण त्यामध्ये शिमला मिरची टाकून घेणार आहोत. नंतर आपण त्यामध्ये थोडासा फ्लॉवर टाकून घेणार आहोत. फ्लॉवर मी थोडा कमी प्रमाणात घातला आहे, तुम्ही जास्तही घालू शकतात. आणि शिमला मिरची थोडी कमी घालायची जेणेकरून त्याचा वास येत नाही. आणि आपण त्यामध्ये बीट घालून घेणार आहोत. एक वाटी इथे मी ओला वाटाणा घेतलेला आहे, तो आपण त्यामध्ये टाकून घेणार आहोत. आता आपण सगळ्या भाज्यांना छान मिक्स करून घेणार आहोत आणि 2 ते 3 मिनिटांसाठी तेलामध्ये परतून घेणार आहोत. आता तुम्ही बघू शकता आपल्या भाज्या या परतून झालेल्या आहे. आता आपण त्यामध्ये चवीसाठी थोडंसं मीठ घालणार आहोत आणि हळद घालून घेणार आहोत. आता आपण भाज्या शिजण्यासाठी त्यामध्ये पाणी टाकणार आहोत. पाणी आपल्याला जेवढ्या भाज्या आहे तेवढंच पाणी टाकायचं आहे, जास्तीचं नाही टाकायचं आहे.
आणि आपण सांगितल्याप्रमाणे यामध्ये आता थोडंसं मीठ घालून घेणार आहोत. आता आपण कुकरला झाकण लावून घेणार आहोत आणि आपल्या भाज्यांना 4 ते 5 शिट्टी करून शिजवून घेणार आहोत. आता तुम्ही बघू शकता 5 शिट्ट्या झालेल्या आहेत. आपल्या भाज्या या छानपैकी शिजलेल्या आहेत. आता आपण यांना पोटॅटो मॅशरनी छान मॅश करून घेणार आहोत. थोडं ताकद लावून जोरजोरात अशा मॅश करून घ्यायच्या आहे, जेणेकरून सर्व भाज्या आपल्या एकदम बारीक होतील. आणि तुम्ही बघू शकता आपण यामध्ये बीट घातल्यामुळे याला किती छान कलरही आलेला आहे. आपल्या भाज्या अशा प्रकारे ह्या छान मॅश झालेल्या आहे. आता आपण paavbhaji बनवायला सुरुवात करणार आहोत. त्यासाठी मी इथे कुकरमध्ये 1 चमचा तेल घालून घेतलेलं आहे. आता आपण त्यामध्ये 1 ते 1.5 चमचा बटर घालून घेणार आहोत. तेल आणि बटर छान गरम झाल्यानंतर आपण त्यामध्ये 1 मोठी वाटी कापलेला बारीक कांदा घालून घेणार आहोत. कांद्याला आपल्याला परतवून घ्यायचा आहे. कांदा आपल्याला छान लालसर होईपर्यंत 4 ते 5 मिनिटांसाठी परतून घ्यायचा आहे. लगेचच आपण त्यामध्ये आलं आणि लसूणची पेस्ट घालणार आहोत. आलं लसूणच्या पेस्टमुळे आपल्या पावभाजीला छान चव येते. त्यानंतर आपण त्यामध्ये बारीक चिरलेला टोमॅटो घालून घेणार आहोत आणि आपल्या टोमॅटो आणि कांद्याला छान शिजवून घेणार आहोत. 4 ते 5 मिनिटांसाठी यांनाही आपण परतून घेणार आहोत. आता तुम्ही बघू शकता आपला टोमॅटो आणि कांदा छान शिजत आलेला आहे, त्याचा रंगही बदलला आहे. आता आपण त्यामध्ये बटर घालून घेणार आहोत. बटर थोडं मेल्ट झाल्यानंतर आपण त्यामध्ये 1 चमचा लाल तिखट घालणार आहोत. मी घरगुती लाल तिखट वापरलेली आहे आणि paavbhaji मसाला टाकून घेणार आहोत. paavbhaji मसाला तुम्ही कुठल्याही ब्रँडचा वापरू शकता. आता आपण याला मिक्स करून घेऊया आणि छान आपल्या मसाल्यांनाही शिजवून घेणार आहोत, जेणेकरून आपले मसाले कच्चे लागणार नाही. आता तुम्ही बघू शकता आपला कांदा टोमॅटोही शिजलेला आहे आणि आपले मसालेही छान परतून झालेले आहे. यामध्ये आता आपण जे मॅश केलेल्या सगळ्या भाज्या होतात त्या टाकून घेणार आहोत. आता सर्व आपण हे टाकून घेतलं, याला आपण मिक्स करून 1-2 मिनिटांसाठी परतून घेऊया. आता आपण यामध्ये पाणी घालून घेणार आहोत. हे खूप घट्ट झालेलं आहे, त्यामुळे आपण यामध्ये पाणी घालणार आहोत आणि ते उकळल्यानंतर अजून घट्ट होतं, त्यामुळे आपण थोडं जास्तीचंच पाणी त्यामध्ये टाकणार आहोत आणि त्याला 5 ते 7 मिनिटांसाठी छान उकळून घेणार आहोत. आता आपण त्यामध्ये चवीनुसार मीठ घालणार आहोत. आपण भाज्या उकडवतानाही थोडंसं मीठ घातलं होतं, त्यामुळे ते लक्षात ठेवूनच आता आपण मीठ घालणार आहोत.
मीठ टाकल्यानंतर त्यालाही छान मिक्स करून घेऊया आणि त्यानंतर आपण याला पुन्हा एकदा मॅश करून घेणार आहोत, जेणेकरून आपल्या ज्या काही भाज्या आहेत त्याचे काही बारीक तुकडे राहिले असतील तर तेही छान मॅश होऊन जातील आणि आपण जे टोमॅटो आणि कांदा घातलेलं होतं तेही यामध्ये छान एकजीव होईल. आता तुम्ही बघू शकता 5 ते 7 मिनटं झालेले आहे. आपल्या पावभाजीला किती छान उकळी आलेली आहे आणि कलरही किती सुंदर आलेला आहे. याचा वासही खूप खमंग येत आहे. आता आपण त्यामध्ये बारीक चिरलेली कोथिंबीर घालून घेणार आहोत. इथे मी एकदम फ्रेश आणलेली कोथिंबीर घातलेली आहे. अशा पद्धतीने भाजी बनवल्यावर ती अगदी झटपट बनते, 20 ते 25 मिनिटांमध्ये बनते. तुम्ही अशा पद्धतीने बनवून बघा, ती खायला एकदम छान हॉटेलसारखी लागते आणि ही एकदम हेल्दी असते, कारण आपण घरच्या घरी या भाज्या वापरून ती बनवत असतो. आणि विशेष म्हणजे यामध्ये आपण कुठलाही फूड कलर वापरत नाही, बीटरूट वापरतो, जेणेकरून आपल्या भाजीला छान हॉटेलसारख्या पावभाजीचा कलर येतो. आता आपण त्यामध्ये 1 चमचा बटर घालून घेणार आहोत. बटरमुळेही पावभाजीला खूप छान टेस्ट येते. भाजी तर आपली तयार झालेली आहे. आता आपण पाव गरम करून घेणार आहोत. त्यासाठी मी इथे एक तवा गरम करून घेतला आहे आणि त्यावर बटर टाकून घेतलं आहे. बटरला आपण थोडं पसरवून घेतलं आहे आणि त्यावर थोडासा पावभाजी मसाला टाकून घेणार आहोत. नंतर आपण त्यामध्ये थोडीशी जी आपण पावभाजी बनवलेली आहे ती टाकून घेणार आहोत. या सर्वांना आपण छान मिक्स करून घेणार आहोत आणि मग पाव आपण त्यावर टाकणार आहोत. पावाला मी मध्यभागी कापून घेतलेला आहे आणि आता मी अशा पद्धतीने पावाला दोन्ही साईडने भाजून घेत आहे, जेणेकरून जे आपला मसाला आणि ही भाजी वगैरे आहे ते सर्व दोन्ही साईडने पावाला लागेल आणि पाव खायला एकदम छान आणि टेस्टी लागतो. आता हे पाव आपले गरम झालेले आपण याला काढून घेऊया आणि मी आणखी 2 पाव तुम्हाला गरम करून दाखवणार आहे. त्यासाठी पुन्हा मी इथे बटर टाकून घेतले, थोडा पावभाजी मसाला आणि थोडीशी भाजी त्यामध्ये टाकणार आहोत. हे पाव मी न कट करता असेच गरम केलेले आहे, असे देखील तुम्ही करू शकतात, हेही खायला छान लागतात. यावर आता आपण थोडीशी फ्रेश कोथिंबीर टाकून घेणार आहोत. अशा पद्धतीने आपली ही हॉटेल स्टाईल पावभाजी घरच्या घरी खाण्यासाठी तयार झालेली आहे आणि ही खाण्यासाठी एकदम हॉटेलसारखीच लागते. तुम्हीसुद्धा ही नक्की बनवून बघा, ही एकदम हेल्दी असते आणि झटपट बनते 20 ते 25 मिनिटांमध्ये. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला ते मला कमेंट करून कळवा आणि अशाच नवीन नवीन रेसिपीसाठी माझ्या चॅनलला लाईक अँड सबस्क्राईब करा. धन्यवाद.